नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया बैठकीअंती राज्य कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर कार्यवाही सुरू, जाणून घ्या सविस्तर माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाची माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 10 जून 2024 रोजी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीअंती विविध मागण्यांवर कार्यवाही करण्याचे निर्देश माननीय मुख्य सचिव यांनी संबंधित विभागांना दिले आहेत. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक 1 मार्च 2024 रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेची अधिसूचना महासंघाने सुचविलेल्या बाबींचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करण्याची मागणी केली असता माननीय मुख्य सचिव यांनी सांगितले की याबाबत वित्त विभागाकडून कार्यवाही सुरू करण्याचे नमूद करण्यात आलेले आहेत. 3 लाभाबाबत कार्यवाही. शासन शुद्धीपत्रक दिनांक 21 फेब्रुवारी 2024 मध्ये सुधारणा करून राज्य शासकीय अधिकाऱ्यांना 3 लाभांच्या 10, 20, 30 ची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणी म्हणजे PB 3 रुपये 5400 ची मर्यादा काढून निवड सूची तयार करून फक्त 25% पदांना न देता केंद्राप्रमाणे सरसकट सर्व कर्मचाऱ्यांना दुसरा व तिसरा पदोन्नतीच्या पदाचा लाभ घेण्याबाबत मागणी केली तर याबाबत सविस्तर अहवाल तपासून कार्यवाही करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहेत. तसेच सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची सध्याची रुपये 14 लाख ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर रुपये 20 लाख इतकी करण्याबाबत वित्त विभागाकडून कार्यवाही सुरू असल्याचे नमूद करण्यात आले आहेत. तसेच निवृत्ती वेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी 15 वर्षाऐवजी 12 वर्षेबाबत केंद्र शासनाच्या धर्तीवर कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच राज्य शासकीय कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत सर्व अधिकारी कर्मचारी यांचा सदर योजनेत समावेश असून योजनेच्या लाभासाठी आभा कार्ड उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.